रायगड जिल्ह्यात भारतीय जनता पक्ष आपली ताकद वाढवत आहे. त्या दृष्टीने कर्जत तालुक्यात भारतीय जनता पक्षातील इच्छुक कार्यकर्ते यांच्या मुलाखतींचा कार्यक्रम माजी आमदार सुरेश लाड यांच्या कार्यालयात आयोजित करण्यात आला होता. त्यावेळी इच्छुकांच्या मुलाखती जिल्हा सरचिटणीस प्रकाश पिनेदार आणि नितीन पाटील तसेच पक्षाचे वसंतराव भोईर, तालुका संपर्क प्रमुख नरेश पाटील आणि विठ्ठल मोरे यांनी घेतल्या. कर्जत नगर परिषद तसेच जिल्हा परिषद आणि पंचायत समिती यांच्या जागांसाठी या मुलाखती ठेवण्यात आल्या होत्या. त्यासाठी कर्जत शहरात थेट नगराध्यक्ष पदासाठी नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला राखीव पदासाठी चार कार्यकर्त्यांनी यावेळी मुलाखत दिली. त्याचवेळी शहरातील नगरसेवक पदाच्या एकवीस जागांसाठी पंचवीस इच्छुकांनी यावेळी मुलाखत दिली. कर्जत शहरात भारतीय जनता पक्ष आणि शिवसेना या दोन पक्षांची युती होण्याची शक्यता आहे. तालुका पंचायत समितीच्या बारा गण आणि जिल्हा परिषदेचे सहा गण यांच्यासाठी देखील यावेळी कार्यकर्त्यांनी मुलाखतीसाठी गर्दी केली होती. भाजपकडून कर्जत शहर मंडल तसेच कर्जत ग्रामीण मंडल आणि नेरळ मंडल अशा तीन मंडलातील भाजप कार्यकर्त्यांनी पंचायत समिती आणि जिल्हा परिषदासाठी मुलाखती दिल्या. कर्जत तालुक्यातील सहा जिल्हा परिषद गटासाठी दहा इच्छुकांनी यावेळी मुलाखत दिली. त्यानंतर पंचायत समिती गणामध्ये सव्वीस कार्यकर्त्यांनी इच्छुक म्हणून आपली दावेदारी पक्षाकडे मागितली आहे. या मुलाखतींसाठी भाजपचे कर्जत तालुक्यातील तिन्ही मंडल अध्यक्ष त्यात राजेश लाड, नरेश म्हसने, दिनेश रसाळ तसेच भाजप जिल्हा पदाधिकारी यावेळी उपस्थित होते. भारतीय जनता पक्षाने यावेळी प्रथमच सर्व जागांवर चाचपणी सुरू केल्याने मोठ्या प्रमाणात उत्सुकता निर्माण झाली आहे. मात्र भाजप आणि शिवसेना या दोन पक्षांची संभाव्य युती लक्षात घेता भाजप आपली रणनीती कशी असेल याकडे राजकीय वर्तुळात उत्सुकता निर्माण झाली आहे. कर्जत लाईव्हसाठी महेश भगत, नेरळ.